खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर Siddhi Gaikar.
Find that girl.
सम्राट ती गेली त्या दिशेने बघत म्हणाला.
गर्ल? कोणती गर्ल?
रवी आजूबाजूला बघत म्हणाला.
You idiot. त्या साईडला पळाली ती मुलगी. पिंक कलरचा टॉप आणि ब्लॅक जीन्सवर होती. मला ती मुलगी लवकरात लवकर माझ्या समोर हवी आहे, समजलं?
सम्राट कपाळावर अंगठा घासत म्हणाला आणि रागातच पुन्हा गाडीत जाऊन बसला. ती समोरची क्रॅक गेलेली काच त्याच्या रागामध्ये अजून भर पाडत होती.
आता या पिंकीला कुठे शोधायचं?
रवी तोंड पाडत तेजाकडे बघून म्हणाला.
आता ही पिंकी कोण?
तेजा म्हणाला.
अरे तीच ती पिंक टॉपवाली. आता तिचं नाव माहित नाही तोपर्यंत तिला काहीतरी नाव द्यावंच लागेल ना, म्हणून मग पिंकी.
रवीने उत्तर दिलं. तसं तेजाने कपाळावर हात मारून घेतला.
फालतूगिरी बंद कर आणि लवकर आत बस, नाहीतर बॉस आपल्याला हिरवं करून टाकतील.
तेजा म्हणाला आणि पुन्हा ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. तपस्या ज्या दिशेला पळाली तिकडे बघत रवीने एक सुस्कारा सोडला आणि तो पण आत जाऊन बसला. तिला फक्त सम्राटने पाठमोरं पाहिलं होतं आणि त्याच्या इमॅजिनेशन वरून आता रवी आणि तेजाला तिला शोधायचं होतं. इकडे तपस्या पायाची बुलेट ट्रेन करून जीवाच्या आकांताने पळत होती. ती मागे बघून पुढे पळत होती आणि यातच समोरच्या एका मुलाला जाऊन धडकली. जोरात येऊन धडकल्यामुळे त्या मुलाची हातातली सामानाची पिशवी खाली पडली आणि त्यातलं सगळं सामान इतरत्र पसरलं. ती डोळे मोठे करून जवळजवळ पडणारच होती, पण त्याने पटकन पुढे होऊन तिला सावरलं. पण तिला सावरण्याच्या नादात त्याचा तोल गेला आणि तपस्या मॅडम स्वतः बरोबर त्याला पण घेऊन पडल्या.
तपस्याने घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तो खाली होता आणि ती त्याच्या अंगावर. पण त्याचा चेहरा पाहताच तपस्याच्या मनात मोठमोठाले कमळ फुलू लागले, कारण तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून शौर्य होता. शौर्य हा तपस्या मॅडमचा 138वा क्रश. गेल्या 2 वर्षापासून तो त्या सोसायटीमध्ये राहत होता. तेव्हापासून तपस्याला त्याच्यासाठी कुचकुच होताय वाली फिलिंग येत होती. पण तो तिला घास तर काय, गवताची काडी सुद्धा टाकत नव्हता. आत्ता सुद्धा तो खाली पडला होता आणि ती त्याच्या अंगावर. दोघेही एकमेकांकडे बघत होते, पण तो वैतागलेल्या नजरेने आणि ती मंत्रमुग्ध झालेल्या नजरेने. तिने त्याच्याच छातीवर दोन्ही हात ठेवले आणि एक हात गालाला लावून ती एखादा आठवा अजुबा पाहावा तसं त्याच्याकडे टक्का मक्का पाहू लागली. हाय, जवळून किती भारी दिसतो हा. ही ट्रिम दाढी, असं वाटतं या दाढीवरून दिवसभर हात फिरवत राहावा. या काळ्या भोर डोळ्यांच्या समुद्रात अगदी खोलवर बुडावं. या सिल्की सोनेरी केसांच्या जंगलात पूर्ण आयुष्य भटकत राहावं. आणि या मिशा, आई ग, माझीच दृष्ट लागेल याला. त्याच्या चेहऱ्याकडे निरखून बघत ती मनातच बडबडत होती.
Excuse me.
शौर्य वैतागलेल्या नजरेने बघून म्हणाला, कारण बराच वेळ झाला तरी ती काही त्याच्या अंगावरून उठायचं नाव घेत नव्हती. आजूबाजूचे सगळे आता त्यांच्याकडे विचित्र नजरेने बघत होते. काही तर हसून मजा घेत होते. त्यामुळे त्याला खूपच ऑकवर्ड वाटत होतं. I love you too, ती त्याच्या काळ्या भोर डोळ्यात बघत म्हणाली. तसं त्याने कपाळावर आठ्या पाडत तिच्याकडे पाहिलं. मॅडम स्वप्नाच्या दुनियेत इतक्या गुंग झाल्या होत्या की त्याचं एक्सक्यूज मी तिला love you म्हटल्यासारखं वाटलं, म्हणून ती पण त्याला love you to बोलून मोकळी झाली.
Shut up and get up.
तो चिडून म्हणाला. तेव्हा कुठे ती भानावर आली.
ओ सॉरी सॉरी असं म्हणत तिने त्याच्या छातीवर कोपरे रोवत उठण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या असं करण्याने बिचाऱ्याच्या छातीतून एक जोरदार कळ निघाली. तसं त्याने खूप रागात तिला स्वतःवरून बाजूला ढकललं आणि उठून बसला. त्याने रागात तिला ढकलल्यामुळे तिच्या कोपऱ्याला खालची छोटी छोटी दगडं रुतली. तशी ती हात चोळत वैतागलेल्या नजरेने त्याच्याकडे बघू लागली. तू माझा 138वा क्रश आहेस ना, म्हणून सोडून देते, नाहीतर आतापर्यंत तुझ्या फोटोला हार चढवण्याचा मी पुरेपूर बंदोबस्त केला असता, ती त्याच्याकडे बघून मनातच म्हणाली. पण तो मात्र तिला इग्नोर करून खाली इकडे तिकडे पसरलेलं सामान पुन्हा भरत होता. Thanks, ती कपडे झटकत उठून म्हणाली.
You are not welcome. जरा धांदरटपणा कमी कर तुझा. दररोज काही ना काही कांड करायचेच असतात तुला. त्याशिवाय जेवण पचत नाही का ग तुला?
शौर्य वैतागलेल्या नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला. या सोसायटीत राहायला आल्यापासून त्याने तिला सतत काहीतरी उद्योग करताना पाहिलं होतं, त्यामुळे त्याच्या नजरेत तिची इमेज फार काही चांगली नव्हती. शौर्य एक साधा सिंपल आणि सरळ मार्गी मुलगा होता, शिवाय संस्कारी होता असंही म्हणायला हरकत नाही. त्याच्या त्या सो कॉल्ड संस्कारी विचारांच्या थिअरीमध्ये तपस्याचं असं उनाड वागणं not acceptable होतं, त्यामुळे ती त्याला जराही आवडत नव्हती. त्याने तिच्यावर एक तिरस्कारित कटाक्ष टाकला आणि पिशवी घेऊन निघून गेला. ती मात्र हाताचा कोपरा चोळत थोडा वेळ त्याला जाताना बघत राहिली. तो गेल्यावर तिने आजूबाजूला पाहिलं तर बरेच जण आता तिच्या तोंडाकडे बघत होते. काय माझ्या तोंडावर इम्रान हाशमीचा किसिंग सीन सुरू आहे का? एवढे टक लावून काय बघताय? ती सगळ्यांकडे बघून म्हणाली. तसे सगळे आपापल्या कामाला निघून गेले. इकडे सम्राट जो घरी आला तो सरळ त्याच्या जिम मध्ये गेला.
जिम त्याचं माहेर घर आहे असं म्हणायला हरकत नाही. बाहेरच्या जगात होणारा सगळा त्रास रिलीज करण्यासाठी तो जिम मध्ये यायचा. तो खूप फिटनेस फ्रीक होता. अगदी जेव्हा त्याच्याकडे एक कवडी सुद्धा नव्हती तेव्हा सुद्धा त्याला फिटनेसचं खूप वेड होतं. तेव्हा जिमसाठी पैसे नसल्यामुळे तो शक्यतो फास्ट रनिंग आणि योगा करायचा. त्याने अंगातलं बनियन काढून फेकलं आणि समोरच्या पंचिंग बॅगकडे पाहिलं. त्या पंचिंग बॅग मध्ये त्याला पिंक टॉप दिसू लागला. तसं आपोआप त्याच्या हाताची मूठ आवळली.
माझ्या 40 लाखाच्या गाडीचा सत्यानाश केलायस तू आणि सॉरी न बोलताच पळालीस. तुला तर मी पाताळातून सुद्धा शोधूनच काढणार. Just wait and watch.
असं म्हणत त्याने एकामागोमाग एक त्या पंचिंग बॅगवर पंचेस मारायला सुरुवात केली. इकडे रवी आणि तेजाच्या डोक्याचा मात्र भुगा झाला होता. ज्या मुलीला आपण कधी पाहिलं नाही, तिचं नाव, गाव, पत्ता आपल्याला काहीही माहित नाही, तिला कसं शोधायचं तेच त्यांना कळत नव्हतं. बराच वेळ त्यांनी स्वतःची नसलेली बुद्धी चालवली, पण जेव्हा काहीच रस्ता दिसेना तेव्हा ते घाबरत पुन्हा सम्राट जवळ आले. त्यांनी हळूच जिमचा दरवाजा लोटून आत प्रवेश केला तर सम्राट नॅपकिनने स्वतःचा घाम पुसत होता. मनातली सगळी खदखद बाहेर निघाल्यामुळे आता त्याचा चेहरा थोडासा शांत झाला होता.
बॉस,
रवीने आवाज दिला. तसं त्याने त्या दोघांकडे पाहिलं.
बोला.
सम्राट शांतपणे म्हणाला. त्याच्या आवाजाच्या टोनवरून त्या दोघांना कळून गेलं की बॉस आता बऱ्यापैकी शांत झालेत. तसे त्यांनी मनातच सुटकेचा निश्वास सोडला.
बॉस, मला एक विचारायचं होतं.
रवी थोडंसं अडखळतच म्हणाला.
सम्राट प्रोटीन शेकची बॉटल तोंडाला लावत म्हणाला.
बॉस, मला हे विचारायचं होतं की तिने नेमका कोणत्या पिंक कलरचा टॉप घातला होता? Baby pink, dark pink, light pink की पिंक पिंक?
रवीने त्याच्या मनात असलेला जेन्युइन प्रश्न विचारला, पण त्याचा प्रश्न ऐकून तेजाने खूप जोरात स्वतःच्या कपाळावर हात मारून घेतला.
जातंय हे बेनास बाराच्या भावात.
तेजा मनातच म्हणाला. रवीच्या या प्रश्नाने सम्राटने त्याच्या तोंडाकडे पाहिलं.
Good question Ravi.
सम्राट त्याच्याकडे बघून म्हणाला. तसा रवीचा चेहरा खुलला. त्याला स्वतःवरच एकदम प्राऊड फील झालं.
तुझ्याकडे पेन आणि पेपर आहे?
सम्राटने स्वतःच्या दाढीवर हात फिरवत विचारलं.
पेन आहे पण पेपर नाहीये.
रवी म्हणाला.
नो प्रॉब्लेम, आण तो पेन इकडे.
सम्राट म्हणाला. तसं रवीने आज्ञाधारक एम्प्लॉई प्रमाणे त्याला पेन नेऊन दिला.
शर्ट काढ.
सम्राट पेनची कॅप काढत म्हणाला.
हा,
रवीने गोंधळून विचारलं.
शर्ट काढ.
सम्राट पुन्हा म्हणाला.
बॉस,
रवी केविलवाणा चेहरा करत म्हणाला.
आता काढतोयस की मी स्वतःच्या हाताने काढू?
नाही, नको,
मी काढतो.
असं म्हणत रवीने स्वतःचा शर्ट काढला.
तेजा, इकडे.
सम्राटने आवाज दिला. तसा तेजा पटकन पुढे झाला.
हा पेन घे आणि मी सांगतोय तसं त्याच्या बॉडीवर लिहित जा.
सम्राट म्हणाला. तसं रवीचं तोंडच पडलं.
बॉस, मी पेपर घेऊन येतो.
रवी म्हणाला.
एवढा वेळ नाही आता माझ्याकडे. मला शॉर्ट टर्म मेमरी लॉसचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी विसरायच्या आत पटकन लिहायला सुरुवात करा. मी एकही वाक्य पुन्हा रिपीट करणार नाही. एक जरी लाईन मिसिंग झाली तर पुढच्या वेळी तिचं वर्णन मी तुमच्या दोघांच्या बॉडीवर टॅटू मशीनने लिहीन, ते पण परमनंट टॅटू. समजलं?
सम्राट दोघांना धमकी देत म्हणाला. तसा त्या दोघांनी आवंढा गिळला.
उंची अंदाजे 5.5 फूटच्या आसपास असेल.
सम्राट पहिलं वाक्य बोलला. तसं तेजाने लगेच रवीच्या पाठीवर लिहायला सुरुवात केली. पाठीमागून पेन टोचल्यामुळे रवीने अंग चोरून घेतलं. त्यामुळे आता तेजाला लिहिता येईना. तसं त्याने दुसऱ्या हाताने रवीच्या पाठीत बुक्का घातला. तसं रवीने पाठ ताठ केली.
अंगाने मीडियम असेल, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड पण नाही.
सम्राट म्हणाला.
Medium size figure.
तेजाने दुसरं वाक्य लिहिलं.
केस खांद्याच्या थोडं खालपर्यंत होते.
सम्राट म्हणाला.
केस मीडियम लेंथ.
तेजाने लिहिलं.
बॉस, स्टेप कट होता की स्ट्रेट कट होता?
रवीने पुन्हा मध्ये तोंड मारलं. तसं तेजाने पाठीमागून जोरात पेन त्याच्या पाठीत खुपसला.